आगामी लोकसभा निवडणूक लढण्याच्या संदर्भात विजय रहांगडाले आमदार यांनी सांगितले की मला पक्षाचा निर्णय जो राहील तो मला मान्य राहील आणि मी एक भाजपचा कार्यकर्ता म्हणूनच कार्य करतोय, पुढे सुद्धा करीत राहीन. या क्षेत्रात मला आणखी भरपूर काम जनतेसाठी सेवा करायची आहे. गोंदिया भंडारा लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून फक्त पवार समाजालाच तिकीट देण्यात यावी असं सुरू आहे. पुढे पाहूया की भाजपची तिकीट आता गोंदिया भंडारा लोकसभा क्षेत्रात कोणाच्या वाट्याला जाते.
तिरोडा पंचायत समिती अंतर्गत तिरोडा क्षेत्रातील सरपंच, उपसरपंच याच्या सरपंच संमेलन, त्याबरोबरच या आढावा सभा घेण्यात आली. सर्व सतरा विषयावर ही आढावा सभा, सतरा विषय जे पंचायत समितीच्या माध्यमातून आणि विविध विभागाच्या माध्यमातून असतात त्याची आढावा घेण्यात आला आणि निश्चितच जे जे प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्याचे काम आज या सभेच्या माध्यमातून अधिकारी आणि जनप्रतिनिधी ह्या ह्याच्या माध्यमातून करण्यात आला. अनेक प्रश्न असतात, अनेक त्रुट्या असतात, छोट्या छोट्या बाबीवर कामं थांब थांबलेले असतात, त्या या सभेच्या माध्यमातून त्याचे निराकरण आपण केलेलं आहे. म्हणजे मागील दोन वर्षापासून दोन रेजिमपासून तिरोडा विधानसभा तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्र क्षेत्राच्या प्रतिनिधित्व करत आहे. अनेक असे कामं आहेत जे मार्गी लागले आहेत आणि ते पूर्ण केल्याशिवाय मला समाधान मिळणार नाही आहे. तो धापेवाडा उपसा सिंचनाचा प्रश्न असो, निमगावचा प्रश्न असो किंवा गोरेगावपर्यंत पाणी नेण्याचा असो, अनेक विकास कामं करण्याचा ध्येय माझे आहे आणि त्या अनुषंगाने मी अगोदरच सांगितलं आहे की मी विधानसभा लोकसभेसाठी उत्सुक नाही आहे. माझी माझा एक स्वभाव आहे की जो काम हाती घेतला तो काम पूर्ण करायचा आणि त्या अनुषंगाने अनेक जे विकासाचे काम आहे आतापर्यंत केलं नाही फार केलं आहे, पण ते जोपर्यंत पूर्ण पूर्णत्वास नेत नाही तोपर्यंत मला समाधान मिळणार नाही. आणि पक्षश्रेष्ठी जो ठरवतील, मी आजपर्यंत भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम केला, आजपर्यंत कधीही तिकीट मागण्याकरिता, आपली उमेदवारी मागण्याकरिता शक्ती प्रदर्शन केला नाही किंवा कुणाकडे गेलो नाही. मला जब पक्षाने जी जी जबाबदारी दिली ती जबाबदारी पार पाडण्याचा काम मी केलेलं आहे. निश्चित जे जबाबदारी पक्ष देईल ते जबाबदारी मी घेणार आहो. पक्षाचा जो आदेश राहील तो आदेश डोक्यावर ठेवणार ठेवणारे आम्ही हा प्रतिनिधी आहोत.
mahanews seven करिता भूपेंद्र रंगारी, तिरोडा, गोंदिया.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.